नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपला आवक आली आठशे पंच्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर आवक आली दोन हजार क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट आवक आली त्रेपन्न क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर आवक आली सातशे नव्वद क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली तीनशे चौवेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना जात आहे. लोकल आवक आली तीन हजार पंच पाचशे शहाण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लोकल आवक आली त्रेपन्न क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली आठशे पंच्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पासष्ट रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.